हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 31 मार्च, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मानले जातात. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटासह जिथे स्वामींचे मठ आहेत, जिथे स्वामींचे मंदिर आहे, जिथे केंद्र आहे, तर तिथे विशेष पूजा विधी, धार्मिक कार्यक्रम, उपासना, नामस्मरण हे केलं जातं. तर या दिवशी पहा, सर्व स्वामी भक्त जे असतात तर ते स्वामी नामात आणि स्वामी स्वरूपात तल्लीन होऊन जात असतात. या दिवशी शक्य होईल तेवढी स्वामींची सेवा करण्याकडे आपल्या सर्वांचाच अधिक कल असतो. दररोज नित्य नियमाने स्वामींची सेवा करणारे आपण लाखो भक्त असतो, पण प्रकट दिनाच्या दिवशी आपण काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपण या दिवशी काही जर सेवा केल्या तर साक्षात स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडथळे दूर होतात. तसे तर पहा, आपण दररोज स्वामींची नित्यसेवा करायला हवी, पण सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला नित्यसेवा करणं शक्य होत नाही. पण आपण जर विशेष तिथींवरती भक्तिभावाने काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या नक्कीच प्रभावी ठरत असतात आणि स्वामी सुद्धा प्रसन्न होत असतात. तर म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर उद्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तारक मंत्राचं अशा पद्धतीने घरात पठण करा, त्यामुळे सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. स्वामी कृपेने नशिबात नसेल तेही तुम्हाला मिळेल आणि स्वामी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर कशा पद्धतीने तारक मंत्राचं पठण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे किंवा जी सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ती तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. दुपारी फक्त तुम्हाला 12 ते 12:30 ही जी वेळ असते तर ती वेळ सोडून तुम्हाला या वेळेमध्ये उपाय करायचा आहे, कारण या वेळेमध्ये दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, त्यामुळे या काळात कुठलीही सेवा किंवा उपाय जे आहेत तर ते केले जात नाहीत. जर तुमच्या आयुष्यातील समस्या संपत नसतील, अडचणी थांबत नसतील किंवा संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नसेल, कठोर मेहनत आणि परिश्रम करूनही तुम्हाला त्याचं फळ मिळत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, किंवा मुलांचा विवाह योग जुळून येण्याबद्दल असेल किंवा घरातील आर्थिक अडचणी दूर होण्याबद्दल असेल, नवीन घर तुम्हाला खरेदी करायचं असेल, गाडी खरेदी करायची असेल, तुमची जी काही इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करताय पण प्रयत्न करूनही तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल तर तुम्ही उद्या फक्त तारक मंत्राची ही सेवा जी आहे तर ती आपल्या घरात करा. तर तुम्ही फक्त उद्या मनोभावे ही तारक मंत्राची सेवा तुमच्या घरात केली तर स्वामी नक्कीच तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतील. तसेच तुमच्या घरातील जे काही सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या घरात कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तरीही हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. उद्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ज्या पण घरामध्ये ही तारक मंत्राची सेवा केली जाईल त्या घरातील सर्व अडथळे दूर होतील, त्या घराला संरक्षण प्राप्त होईल, तसेच आध्यात्मिक प्रगती होईल, तसेच जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि उद्या ही सेवा करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, शक्य झालं तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, नसेल तर काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, स्वामींना पिवळ्या रंगाचे फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, पिवळ्या रंगाची जी मिठाई असते तर ती अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्ही ही जी सेवा आहे तारक मंत्राची तर ती लगेचच करू शकता किंवा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही तारक मंत्राची सेवा आपण आपल्या देवघरासमोरच करणार आहे, त्यामुळे सर्वप्रथम ही सेवा करण्यापूर्वी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो आणि त्यामुळे दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, जमिनीवरती बसू नका, नाहीतर तुम्ही केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. तांब्याचा कलश जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर 5 अगरबत्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर त्यावरती आपला डावा हात जो आहे तर तो डावा हात तुम्हाला तांब्याच्या कलशावरती पालथा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 11 वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करताना मोठ्या आवाजामध्ये करा, मनातल्या मनात पठण करायचं नाहीये. जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहे तर त्यावेळेला तारक मंत्राचा शब्द आणि शब्द तुमच्या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये गेला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळेला तुम्हाला पठण करायला फक्त 10 ते 12 मिनिटं लागतील. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या दोन्ही सेवा अतिशय प्रभावी आहेत. तुम्ही उद्या कुठलंही पारायण नाही केलं तरीही चालेल, कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल किंवा तुमच्याकडनं करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, पण फक्त या दोन सेवा तुम्ही अगदी भक्तिभावाने करा.
बघा, स्वामी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. आता 11 वेळेला तारक मंत्राचं पठण आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती आपण जी लावली होती तर त्याची जी विभूती पडलेली आहे तर ती विभूती घेऊन तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्याचं जे तीर्थ आहे तर ते अभिमंत्रित होईल आणि ते तीर्थ घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं तीर्थ हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे आणि शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. काही तीर्थ तांब्यात तसंच राहिलं तर पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये किंवा फिल्टरमध्ये तुम्हाला ते ओतून द्यायचं आहे. एवढीच सेवा फक्त तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहे आणि ही सेवा करायला फक्त तुम्हाला 10 ते 15 मिनिटं एवढा वेळ लागतो. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून स्वामींचं मनोभावे नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही सेवा घरातली मुलं, मोठी व्यक्ती, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. फक्त सूतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.